गुड मॉर्निंग मित्रांनो. अरे तुम्ही म्हणला का भाई? <laughs> ठीक आहे, चला आपण जाऊया आता हॉटेलला. पहिले वरण घेऊया सोबत. चल विनायक, वरण काढूया. तुम्हाला दाखवतो. आम्हीच सकाळी लावलं वरण आज, कारण की घरी कोणीच नाही आता, सगळे गेले लग्नाला तिकडे. चला मित्रांनो, आपण जाऊया आता हॉटेलला सर्व. चल ब्रो. अजून जाम वाटते का भाई ते आज बी? अबे ग्रीस लावलं तरी जाम वाटायला भाई. चला मित्रांनो, आपण जाऊया आता मंदिरात. आज दिवस आहे पहिला पारायणचा. चला तुम्हाला दाखवतो काय केलं त्यांनी ते आतमध्ये. बघा, स्वामी समर्थचे मस्त डेकोरेशन केलं. तर इकडे मित्रांनो मंदिर पण छान डेकोरेट केलं बघा. आतमध्ये पण खूप छान केलं. इकडे दाखवतो तुम्हाला. सर्वांचे चौरंग वगैरे टाकले, आसन वगैरे. आजचा पहिला दिवस आहे मित्रांनो, अजून झाली नाही तयारी सुरू, आता होईल हळूहळू. आता कुठे 7च वाजले. ब्लॅकी काही दिसत नाही कुठे गेला की. चला आपण आपलं आता करूया काम हॉटेलचं आणि परत तुम्हाला दाखवतो मी. आज खूप काम आहेत बेकार. चला भेटू.
पारायणचे धावपळ चालू आहे. हे बघा, पारायणचे धावपळ चालू आहे खूप. इथे हे बघा, हे ब्लॅक आता बसून आहे. धावपळ चालू आहे पारायणची. चला बघूया. हे बघा धावपळ पारायणची. हे आहे चक्र.
मित्रांनो, आपला आला पेपर, महाराष्ट्राचा मानबिंदू लोकमत. थांबा, तुम्हाला राशी भविष्य सांगतो पहिले. राशी भविष्य कुठं गेलं रे बा? सापडला. हाती पैसा खेळता राहील. ओके. मात्र कुणाला आर्थिक बाबतीत आश्वासने देऊ नका. कालच दिले भाई मी एकाला पैसे. जीवनसाथीशी वाद होणार नाहीत याची काळजी घ्या. जीवनसाथी तर कोणी आहे नाही, घरी बी असं कोणी बी नाही आपल्या. मम्मी बी गेली गावाला, सगळेच गेले, काही टेन्शन नाही त्याबद्दल काही. प्रेमात असणाऱ्यांनी सावधपणे वागण्याची गरज आहे. आपण तर कोणाच्या प्रेमात बी नाही. मनात काही शंका असतील, मनात काही शंका शंका फिंका काही नाही आपल्या मनात बाई. आणि आश्वासने नका देऊ म्हणते कोणाला. आश्वासन तर द्याच लागते ना बाई, मित्रांना वगैरे द्यायला लागते, असं जसं बरं वाटतं, दुसरं काही नाही. आणि बस काही नाही, आता बघू आता पुढे काय होते ते. हे बघा, ब्लॅकीचा हे सकाळपासून तिसरा आहे, सकाळपासून तिसरा आहे बरं मित्रांनो. आता तर बरोबर 10 बी नाही वाजले. म्हणजे मी काय त्याच्यावर जळत नाही बरं मित्रांनो, ते काय मला काय माझा तर माल कट्टे म्हणा, पण मी सांगत आहे फक्त तुम्हाला मी माहोल पहा त्याचा किती आहे आणि तुमचं जीवन पहा.
ए भाई, डाळ आधीच आहे ना तो.
काय मित्रांनो, आता विनायक घेत आहे आतमध्ये. आम्ही जात आहोत आता डायरेक्ट पोफाळीला, कारण की आम्हाला काकाचा फोन आला होता, पोफाळीला या म्हणे, तुम्हाला जायचं नाही कुठेतरी गावाला. चला जाऊया, भेटूया मग पोफाळीला. चला मित्रांनो, आता आम्ही प्लॅन केलं, आता डायरेक्ट आपण जाऊ पोफाळीला. चला मित्रांनो, पोहोचलो आम्ही आता. हे बघा काका इथंच उभे आहे आमचे बाहेर, काकासोबत जायचं आता गावाला. आता तुम्हाला दाखवतो आतमध्ये आता. बारीक हे आमचं घर, हे गौरी उभे आहे, तनू उभे आहे. ए मामी कुठे आहे? हे बघा हे आमचं अरे चल मामीच, हे आमची आजी, हे आमचे मोठे, लाईट नाही इथे व्यवस्थित. अरे बापरे, हे आमचे मोठे मोठे माणसं इथे बसून आहे बघा. चला मित्रांनो, आता आम्ही चाललो, मी आणि काका चाललो शिरपूरला. शिरपूरहून आम्हाला ताईला आणि भाऊजीला घ्यायचं आणि सकाळी तिकून जायचं राक्षस भुवनला काका, हो ना?
हो, राक्षस भाऊ.
ठीक आहे, भेटू मग आपण शिरपूरला डायरेक्ट आता. हे बघा सगळे बसले आमच्या माणसांना पाहुणे घेऊन ये घरातले.
आता निघलो आम्ही डायरेक्ट शिरपूरसाठी. पेट्रोलचा पॉइंट आला आपला आता इथे.
पोहोचलो आम्ही मित्रांनो ताईच्या घरी, आता चाललो आता. अरे किती अंधार यायला इथं तर. ए बघा अक्का इथं बसून आहे, मामा इथं आहे. ए परी हाय म्हण, हाय म्हण, हाय म्हण, हाय म्हण, हाय म्हण. ए तू कर हाय, हाय कर ब्रो. ए तू कर रे हाय. ए ताई इकडे बघ. अरे दोघी आहे इकडं.
पोहोचलो मित्रांनो आम्ही आता घरी ताईच्या. आता काय नाही, व्हिडिओ करू लागलो तुम्ही. आता हातपाय धुता, फ्रेश होता आणि तुम्हाला सगळ्याला व्हिडिओ घालतो मग. ताई, भाऊजी, आदू, परी, ठीक आहे.
चक्कर आहे काय?
बघा सगळे जेवायला बसले इथं. भाऊजी आहे, काका आहे, ते काका आहे. आदू उशीर आला आहे का बघा. आरू आणि मी सोबत जेवायला बसलो.
तुला ते फोटो पाठवले होते ना.
हे बघ पातोळ्याची भाजी, भजे. हे ते मिरची खतरनाक आणली बा तुम्ही, काही म्हणा.
आणि हे तर बाग होता.
चला मित्रांनो आता जेवूया आणि शेअर करा मग व्हिडिओला, सबस्क्राईब करा म्हणा, सबस्क्राईब करा म्हणा.
सबस्क्राईब करा.
<laughs> ठीक आहे मित्रांनो, चला टाकतो आता ब्लॉग. उद्या सकाळी आम्हाला लगेच गावाला जायचं आहे. चल, जय महाराष्ट्र.